नमस्कार मित्रांनो, महायुतीत शिंदेविरोधात फील्डिंग, मुख्यमंत्र्यांनी आणखी एक डाव टाकला. काय आहे हा नवीन डाव, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघून घेणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीत नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच भाजपकडून शिवसेनेवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्रीपदी असताना एकनाथ शिंदे यांनी घेतलेले काही निर्णय आता चौकशीच्या रडारवर आले आहेत. एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या आणखी एक निर्णयावर आक्षेप घेण्यात आला आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे हेच घेरले जात असल्याचं म्हटलं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेले काही निर्णय वादांच्या भोवऱ्यात सापडले आहेत. एकनाथ शिंदे हे एका बाजूला नाराज असले तरी दुसऱ्या बाजूला त्यांनी घेतलेल्या निर्णयांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयांचा फेरआढावा घेतला जात आहे. काही दिवसांपूर्वी जालन्यातील सिडकोच्या 900 कोटीच्या प्रकल्पाचे चौकशीचे आदेश देण्यात आले होते. आता आणखी एक धक्का दिला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किमान हमी भावावर आधारित योजनांतर्गत कृषी उत्पादनाची खरेदी करताना काही अनियमितता आढळून आली आहेत. मागील महायुती सरकारमधील विपणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वातील नफेडच्या प्रस्तावित नोडल एजन्सीच्या निवडीवर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. सत्तार यांच्या कार्यकाळात अनेक प्रस्ताव नफेडकडे पाठवण्यात आले आहेत, ज्या राज्यातील अनेक संस्थांना नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आली. नंतर त्यांच्यावर पैशाची मागणी केल्याचे आरोप करण्यात आले. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या मते यामुळे पूर्वीच्या सरकारच्या नियमावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असल्याचे वृत्त इंडियन एक्सप्रेसने दिले आहे. केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे, खरेदी केंद्रांमध्ये गैरकायदेशीर पैशाची कपात केल्याची प्रकरण समोर आली आहेत. इतकेच नव्हे तर नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असल्याचे सरकारच्या निदर्शनात आले आहेत. 17 फेब्रुवारी रोजी सरकारने एक आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार आधारभूत किमान योजना आणि पिकांच्या खरेदीसाठी नोडल संस्थांच्या निवडीतील अनियमितता अधोरेखित करण्यात आले आहे. या संदर्भात व्यापक धोरण तयार करण्यासाठी एक समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या समितीमध्ये 6 सदस्य असणार आहेत. राजकीय हस्तक्षेपामुळे नोडल एजन्सीच्या संख्या 44 झाली असल्याची चर्चा आहे. काही नोडल एजन्सींना कांदा आणि सोयाबीन खरेदीचा कोणताही अनुभव नसल्याचे समोर आलं आहे. 2 वर्षापूर्वी राज्यात फक्त 8 नोडल एजन्स्या कार्यरत होत्या. त्याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांच्या पक्षाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे विपणन खाते होते. त्यावेळी या वाढीव नोडल एजन्सीचे प्रस्ताव नफेडकडे पाठवण्यात आले. त्यानंतर त्यांना मंजुरी देखील देण्यात आली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.